नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6000 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6000 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती होत आहे हरभऱ्याची आवक, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा परिणाम आता हरभऱ्याच्या भावावरती एप्रिल महिन्यात कसा होणार आणि अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6000 पार. या प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर घेऊयात.
बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर आजच्या कंडिशनला हरभऱ्याचा बाजारभाव 5200 ते 5800च्या दरम्यान आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याचा भाव 5500च्या आसपास आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आशा आहे, इच्छा आहे, अपेक्षा आहे 6000ची, कारण या वर्षी हरभऱ्याची लागवड कमी, हरभऱ्याचं उत्पादन कमी. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येण्याची अपेक्षा आहे. पण लक्षात घ्या, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री प्रचंड वाढली आहे, कारण अवकेचा दबाव आहे. दुसरीकडे लक्षात घ्या की सरकार 60 रुपये किलोच्या भावाने हरभरा डाळ विकत आहे, याचाही हरभऱ्याच्या भावावरती दबाव आहे. त्याचबरोबर सरकारने या ठिकाणी पिवळा वाटाणा आयात करण्यासाठी प्रयत्न सुरू मोठ्या प्रमाणात केल्यामुळे आपल्याला हरभऱ्याला सबस्टिट्यूट पर्याय या ठिकाणी मिळताना दिसत आहे. यामुळे हरभऱ्याच्या भावातील भविष्यातील तेजी जरी रोखल्या जाणार नसली तरी देखील एप्रिल महिन्यात मात्र हरभऱ्याचा भाव दबावातच राहणार आणि आपल्याला 6000ची भाव पातळी 100% मिळणार. परंतु यासाठी कमीत कमी मे महिन्याची वाट पाहावी लागेल. एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 6000 होण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाही. मग हरभऱ्याच्या विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी आमच्या रिसर्च टीमचा सल्ला आहे की भविष्य उज्ज्वल जरी असलं तरी 1 ते 1.5 महिना हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून आर्थिक गरज खूप मोठ्या प्रमाणात असेल तर आपण 5600 ते 5800च्या दरम्यान हरभऱ्याचा भाव मिळाला की इथं 50% हरभरा विक्री करा, बाकी 50% हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल फायदा. जे जास्त काळ थांबू शकतात त्यांनी 25%च हरभरा विका, 75% शिल्लक ठेवा. पण सगळा हरभरा एकतर विकू नका आणि सगळा ठेवू नका, टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री करा, तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.